नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. देशात लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत. ज्या पद्धतीनं इंडिया आघाडीच्या नेत्यांचा जसा सुरात सूर नाही तसं महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या नेत्यांची सुद्धा तशीच अवस्था आहे. जो तो किमान आपापला भाग तरी आपल्याकडे राहावा यासाठी प्रयत्न करतोय, म्हणूनच परस्पर उमेदवाऱ्या जाहीर झाल्याचं आपण बघितलेलं आहे. असाच एक प्रकार सध्या माढा लोकसभा मतदारसंघात दिसून येतो. तिकडे मोहिते पाटील कुटुंबातील धैर्यशील मोहिते पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात घेऊन त्यांना उमेदवारी देण्यात येणार आहे. तिथं आधीच भाजपनं विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिलेली आहे. पवार यांनी ही खेळी खेळली असली तरी तिथं रणजितसिंह निंबाळकर यांच्या पाठीशी महायुतीमधील आमदारांची संख्या जास्त आहे हे विसरून चालणार नाही. ज्या रणजितसिंहांना मोहिते पाटलांनी मागच्या निवडणुकीत मदत केली, आज तेच त्यांच्या विरोधात गेल्यामुळं माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक रंजक बनलेली आहे हे मात्र निश्चित आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला ज्येष्ठ नेते शरद पवार हे माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याच्या तयारीत होते, विचारात होते. त्यावेळी त्या मतदारसंघात माढा पवारांना पाडा असा नारा देण्यात आलेला होता. दोन हजार चौदाला पंतप्रधान Narendra Modi यांची लाट तयार झालेली होती आणि दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा त्यापेक्षा काही वेगळी परिस्थिती नव्हती. आणि एकूणच मतदारसंघातील लोकांची मानसिकता बघता शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक न लढवण्याचा त्यावेळी निर्णय घेतलेला होता. दोन हजार नऊमध्ये जेव्हा मतदारसंघाची पुनर्रचना झाली त्यावेळेला माढा लोकसभा मतदारसंघ तयार झाला आणि त्यावेळी शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवलेली होती आणि ते पहिल्यांदा या मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून गेले. त्यामुळं शरद पवार यांना बारामती जितकी जवळची आहे तितकाच माढा लोकसभा मतदारसंघसुद्धा त्यांना जवळचा आहे, कारण माढा लोकसभा मतदारसंघातून ते एकदा निवडून गेलेले आहेत. शरद पवार हे पश्चिम महाराष्ट्राचे असल्यामुळं त्यांच्या राजकारणाचा, त्यांच्या पक्षाच्या राजकारणाचा बेस हा पश्चिम महाराष्ट्र कायम राहिलेला आहे. त्यामुळं निदान पश्चिम महाराष्ट्रात तरी आपलं काही हक्काचे मतदारसंघ जे आहेत त्या मतदारसंघात आपण आपली ताकद आजमावू शकतो, काही प्रयोग करू शकतो अशी शक्यता असल्यामुळं शरद पवार यांनी मोहिते पाटील यांना पुन्हा आपल्या पक्षात घेतलेलं आहे. हे करत असताना माढा लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर एक गोष्ट आपल्याला लक्षात येईल की तिथले सध्याचे भारतीय जनता पक्षाचे जे खासदार आहेत रणजितसिंह निंबाळकर यांच्या मागं माढा लोकसभेतील जे विधानसभा मतदारसंघ येतात त्या विधानसभा मतदारसंघातील बहुतांश आमदार सध्या निंबाळकरांच्या सोबत आहेत. त्यात अगदी मागच्या लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह यांच्या विरोधात लढलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय मामा शिंदे हे सुद्धा आज निंबाळकर यांच्या सोबत आहेत.
माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे, माळशिरसचे विधानसभेचे आमदार राम सातपुते, खटाव माणचे आमदार जयकुमार गोरे, सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील हे निंबाळकर यांच्याबरोबर आहेत. याशिवाय आपल्याला आठवत असेल तर काही दिवसापूर्वी धनगर समाजाचे नेते राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांना शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी असा आग्रह केलेला होता. त्यामागचं कारणही तितकंच महत्त्वाचं होतं, ते म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघात धनगर समाजाचं जे मतदान आहे ते निर्णायक आहे, ते मोठ्या प्रमाणावर आहे. परंतु महादेव जानकर यांनी तसं केलं नाही आणि ते महायुतीबरोबर राहिले, त्यामुळे त्यांना परभणी लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळं महादेव जानकर हे रणजितसिंह निंबाळकर यांचा माढा लोकसभा मतदारसंघात जाऊन प्रचार करणार हे अगदी स्पष्ट असल्यामुळं इथं महादेव जानकर यांची भूमिकासुद्धा खूप महत्त्वाची ठरणार आहे आणि ती रणजितसिंह निंबाळकर यांच्या पथ्यावर पडणारी अशीच ठरणार आहे. आता माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जोपर्यंत महायुतीची जाहीर होत नव्हती तोपर्यंत उमेदवारीकरता मोहिते पाटील असतील किंवा फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर असतील हे सुद्धा उमेदवारीसाठी इच्छुक होते. परंतु भारतीय जनता पक्षानं विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी देण्याचं जाहीर केलं. त्यानंतर मोहिते पाटील यांची नाराजी वाढली. मोहिते पाटलांनी शरद पवार यांच्याशी भेटीगाठी चालू केल्या आणि आज अखेर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेशसुद्धा केलेला आहे. दुसरीकडे जे इच्छुक होते ते ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर यांच्याशी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या संदर्भात सविस्तर चर्चा केलेली आहे. त्यामुळं तिथं रामराजे नाईक निंबाळकर हे अंतिम क्षणी रणजितसिंह निंबाळकर यांना मदत करतील अशी एक चर्चा भारतीय जनता पक्षाच्या आणि एकूणच महायुतीच्या वर्तुळात आहे. कारण जर माढा लोकसभा मतदारसंघ रामराजे नाईक निंबाळकर हे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मदत करत नसतील तर बारामती लोकसभा मतदारसंघात सुद्धा बरीचशी गणितही भारतीय जनता पक्षाच्या हातात राहतील असा एक साधारण सूर असल्यामुळं हा वाद मिटेल असं बोललं जातंय. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील यांचं वर्चस्व आणि त्यांचा असलेला दबदबा नाकारून चालणार नाही, कारण रणजितसिंह निंबाळकर यांना मागच्या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील यांनी साधारण एक लाखापेक्षा जास्त मतांचं मताधिक्य दिलेलं होतं. अर्थात त्यावेळेला अखंड भारतीय जनता पक्ष मोहिते पाटील यांच्या सोबत होता, भारतीय जनता पक्षाची लाट होती. आज भारतीय जनता पक्ष मोहिते पाटील यांच्या सोबत नाही हे सुद्धा इथं महत्त्वाचं आहे. आणि जे मताधिक्य मोहिते पाटील यांनी निंबाळकर यांना दिलेलं होतं तीच मोहिते पाटील यांची भक्कम अशी ताकद आहे. पण लोकसभा मतदारसंघात जे उर्वरित विधानसभा मतदारसंघ येतात त्या विधानसभा मतदारसंघातले जे विद्यमान आमदार आहेत ते मात्र आज निंबाळकर यांच्याबरोबर आहेत. याशिवाय माळशिरसमध्ये जे उत्तम जानकर हे नेते आहेत त्यांची भूमिका इथं निर्णायक ठरणार आहे, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये माळशिरस मतदारसंघातून उत्तम जानकर यांनी सुद्धा लाखापेक्षा जास्त मतं घेतलेली आहेत.
माळशिरस विधानसभा मतदारसंघात उत्तम जानकर यांची ताकद आहे हे कोणालाही नाकारता येणार नाही. त्यामुळं या निवडणुकीत जानकर यांची भूमिकाही सर्वाधिक महत्त्वाची अशीच ठरणार आहे आणि उत्तम जानकर हे या निवडणुकीमध्ये काय भूमिका घेतात हे सुद्धा पाहणं तितकं औत्सुक्याचं ठरणार आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून जानकर यांना महायुतीला मदत करावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. दोन हजार चौदामध्ये विजयसिंह मोहिते पाटील इथून राष्ट्रवादीचे खासदार झालेले होते. त्यावेळी त्यांच्या विरोधात तत्कालीन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांनी निवडणूक लढवलेली होती. मोहिते पाटील जिंकले असले तरी त्यांचं मताधिक्य हे साधारण पंचवीस हजाराच्या आसपास होतं. म्हणजे तसा त्यांचा निसटता विजय तिथं झालेला होता असं इथं म्हणावं लागेल. त्यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटना भाजपबरोबर होती. ही आकडेवारी इथं जास्त महत्त्वाची आहे. मागच्या लोकसभेला माळशिरस मतदारसंघातून मोहिते पाटील यांनी रणजितसिंह निंबाळकर यांना लाखाचं मताधिक्य दिलं म्हणून किंवा त्या ताकदीच्या आधारावर ही निवडणूक होत असेल तर उर्वरित विधानसभा मतदारसंघातले जे आमदार आहेत ते निंबाळकर यांच्याबरोबर आहेत, हे इथं मी वारंवार सांगतोय, हे इथं विसरून चालणार नाही. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.